घरात धार्मिक विधी झाल्यावर झाडू का फिरवू नये, जाणून घ्या यामागील सविस्तर माहिती. धार्मिक कार्यक्रम झाल्यावर किंवा भोजन झाल्यावर लगेच केर काढू नये असे आपले पूर्वज सांगत असतात. आपण आजही तो नियम पाळतो. काही सांडला असेल तर ते फडक्याने गोळा करतो आणि जागा स्वच्छ करतो, मात्र केरसुनी वापरत नाही. यामागे निश्चितच एक शास्त्र आहे. देवी भागवत या ग्रंथामध्ये कीटकांना जगदंबेने आणि भगवान श्री हरिविष्णूंनी वरदान दिले आहे की यज्ञात सांडलेले डाळ, तांदूळ, गहू, हवनीय द्रव्य या सगळ्यांवर आधी तुमचा अधिकार असेल आणि ते अन्न तुम्ही घेतल्याशिवाय पूर्ण होणार नाही. त्यामुळे यज्ञ केल्यानंतर त्यातला एकतरी कण हा कीटकांना मिळाला पाहिजे. केर काढल्यावर ते होत नाही, म्हणूनच केर काढू नये असे शास्त्र आहे. म्हणून किमान दोन घटकातील केर काढू नये. आणि दुसरे कारण असे, केरसुनीचा ध्वनी झाला की आवाहित देवता निसर्गात विसर्जित होतात असाही एक नियम आहे. त्यामुळे अगदीच नाईलाज म्हणून केर काढावा लागलाच तर बोळाच्या झाडूने हळुवार आवाज होणार नाही अशा पद्धतीने काढावा. अशावेळी पर्याय म्हणून फडक्याचा वापर करावा. केर किंवा तत्सम गोष्टी फडक्याच्या साहाय्याने कागदावर किंवा एखाद्या कार्डवर भरून घ्याव्यात. रोज वापरात असलेली केराची सुपली घेऊ नये. एका कागदावर केर घ्यावा किंवा घरातल्या दुसऱ्या बाजूला सारावा. मात्र केरसुनीचा उपयोग तात्काळ करू नये. आपण जेव्हा पूजा अर्चना करतो तेव्हा अशा छोट्या छोट्या गोष्टी समजून घ्यायला हव्यात. धर्माशी संबंधित गोष्टी ह्या अंधश्रद्धा म्हणून नाकारण्याआधी त्यामागे काही कारण आहेत का हे सुद्धा बघायला हवं. काय सांगावं, त्यामागची शास्त्रीय कारणं जाणून घेतल्यानंतर आपली श्रद्धा अधिक वाढेल आणि तिला एक अर्थ प्राप्त होईल. म्हणूनच आपण प्रत्येक गोष्टीचा अर्थ समजून घ्यायला हवा. पूजा करण्याची पद्धत किंवा कुठलीही व्रतवैकल्य जेव्हा करायला सांगितले जातात, आपण कोणतेही करण्यामागे कोणता हेतू आहे, प्रत्येक कृतीचा काय अर्थ आहे या संदर्भातील आता अनेक पुस्तकेही उपलब्ध आहेत.